मित्रांनो, ए या व्यक्तीची एक मिळकत आहे. ए या व्यक्तीने ती मिळकत बी या व्यक्तीला रजिस्टर खरेदी खताने विक्री केली. ते खरेदी खत नोंदवलं गेलं, मालकी दिली गेली, कब्जा दिला गेला आणि जो बी हा व्यक्ती होता ज्याने ती मिळकत खरेदी घेतली त्या व्यक्तीनं स्वतःचं नाव सातबाराच्या उतार्याला लावूनच घेतलं नाही. सातबाराच्या उतार्यावर सध्याही ए या पूर्व मालकाचंच नाव तसंच होतं आणि याचाच गैरफायदा घेऊन ए या व्यक्तीने सातबाराच्या उतार्यावर त्यांचं नाव असल्याचा गैरफायदा घेऊन ती मिळकत सी या व्यक्तीला पुन्हा दुसऱ्या रजिस्टर खरेदी खताने खरेदी दिली. तर या परिस्थितीमध्ये या मिळकतीचे खरे मालक कोण, कोणतं खरेदी खत कायदेशीर मानलं जाईल याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूयात तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण जर व्हिडिओ हा पाहत असाल आणि आपल्याला जर माहिती आवडत असेल कोर्ट कचेरीच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरची, तर आपण ही माहिती शेवटपर्यंत पाहावी, म्हणजे आपल्याला यातील महत्त्वाचे मुद्दे मिस होणार नाहीत. आणि आपल्याला जर माहिती आवडली तर जाता जाता या व्हिडिओला एक लाईक करून जावं, म्हणजे आम्हाला ते प्रोत्साहनपर असतं. तर मित्रांनो, जसं आपण या उदाहरणामध्ये पाहिलं की मिळकत ए या व्यक्तीची होती, ज्याने बी या व्यक्तीला रजिस्टर खरेदी खताने ती मिळकत विक्री केली, बीने नावच लावलं नाही उतार्यावर आणि त्याचा गैरफायदा घेऊन एने पुन्हा सीला ती मिळकत विक्री केली. तर अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा प्रसंगामध्ये, अशा घटनेमध्ये सी हा व्यक्ती बाधित होईल, सी या व्यक्तीला त्या मिळकतीची मालकी प्राप्त होणार नाही. कारण एखाद्या व्यक्तीचं केवळ सातबाराच्या उतार्यावर नाव आहे म्हणून ती व्यक्ती त्या मिळकतीची मालक आहे असं कायदा मान्य करत नाही. कारण ए या व्यक्तीने स्वतःचे असलेले कायदेशीर मालकी हक्क जे आहेत ते यापूर्वीच बी या व्यक्तीला ट्रान्सफर केलेले आहेत. जो मिळकत तब्दिलीचा कायदा आहे, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट, तर त्याप्रमाणे, आणि ज्याच्यामध्ये ट्रान्सफर या शब्दाची व्याख्या स्पष्टपणे केलेली आहे की transfer means transfer of bundle of right from one person to another person. जे त्यांचे सर्व हक्क जे कायदेशीर होते ते एका रजिस्टर कागदाने, रजिस्टर दस्ताने बी या व्यक्तीला ऑलरेडी दिलेले असल्यामुळे ज्या दिवशी ए या व्यक्तीने सातबाराच्या उतार्यावर नाव त्यांचं होतं म्हणून केवळ सी या व्यक्तीला जे खरेदी खत नोंदवून दिलं, तर त्या खरेदी खताच्या दिवशी एने सीला दुसरं खरेदी खत नोंदवून देत असताना त्या खरेदी खताच्या तारखेच्या दिवशी एला त्या मिळकतीची मालकी नव्हती, कारण ती त्यांनी ऑलरेडी बी यांना ट्रान्सफर केलेली होती. त्यामुळं as A is having no title and possession over the property, hence the C will not get the title and possession of the property. कारण एकदा मालकी बीला दिलेली, एकदा कब्जा बीला दिलेला आहे आणि तसा रजिस्टर डॉक्युमेंट आहे आणि सीला ज्यांनी खरेदी दिलेली आहे एनी, तर त्यांच्याकडं ज्या दिवशी दस्त झाला त्या दिवशी मालकी आणि कब्जाच नव्हता आणि जे नाव त्या उतार्यावर होतं ते नाव हे केवळ पोकळ होतं. आपण ज्याला पोकळ नोंद असं म्हणतो. जो बोजाच्या बाबतीमध्ये कर्जाचे जे बोजे असतात त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हा शब्द प्रयोग नेहमी केला जातो की पोकळ बोजा, पोकळ बोजा. याचा अर्थ की जो कर्जाचा बोजा आहे त्याची परतफेड केलेली आहे, परंतु ती नोंद फक्त कमी करण्याची राहून गेलेली आहे. तसंच हे एचं नावसुद्धा एकदा खरेदी खत दिल्यानंतर पोकळ ते आहे असं समजण्यात येतं आणि सातबारा उतार्यावर नोंद आहे म्हणून एची मालकी आहे असं म्हणता येत नाही. त्यामुळं जे सीचं खरेदी खत आहे म्हणजे जे सबसिक्वेंट सेल डीड आहे ते बेकायदेशीर होतं, त्याच्याने त्यांना कोणतेही प्रकारचे हक्क प्राप्त होत नाहीत. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. जर आपल्याला माहिती आवडल्यास, समजल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन आपल्याला दिसलं तर त्यालाही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्म्सवर म्हणजे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर का हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईल आणि पेजेसना फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती आम्ही आपणापर्यंत घेऊन येत असतो. व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.